नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर बस स्थानकातील शौचालयाची दुरावस्था. खानापूर बस स्थानकात सुलभ शौचालयाच्या देखभालीसाठी एस टी प्रशासनाने कर्मचारी नियुक्ती केला नसल्याने शौचालयात लघुशंकेसाठी असलेल्या भांड्यात गुटखापुडीचे रिकामे पाऊच व कचरा पडल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. आसपासच्या नागरिक व प्रवासी यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागलाय. शौचालयाच्या भिंती मावा गु- व गुटख्यांनी रंगल्याचं चित्र स्पष्ट दिसून येत आहे. भरतीचं टेंडर निघालं नसल्याचं कारण स्पष्ट करत कर्मचारी नेमणूक करता येत नाही, एस टी प्रशासन सांगत आहे. मात्र जाणून बुजून कर्मचारी नियुक्ती केला जात नाही हेच समजणं कठीण आहे. आता पाहावे लागेल की एस टी प्रशासन याबाबत काय निर्णय घेणार. कर्मचारी नेमण्यात येतो की नाही हे मात्र बरेच दिवस गुलदस्त्यात आहे. बांधलेले शौचालय नागरिकांच्या सोयीसाठी की गैरसोयीसाठी असा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केल्या जात आहेत. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.